सांगलीचा तिढा वाढला, विश्वजित कदम यांचा काँग्रेसच्या बैठकीवर बहिष्कार, पत्राद्वारे दिली माहिती. बातमी आहे सांगलीवरून. काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांचे नानाभाऊ पटोले यांना पत्र. काँग्रेस राज्य प्रचार समितीच्या निवडीचे आणि बैठकीस उपस्थित राहणार नसल्याची माहिती दिलेली आहे. जोपर्यंत SANGLI लोकसभेच्या जागेचा तिढा सुटत नाही तोपर्यंत SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आणि आमदार म्हणून मी बैठकीस अनुपस्थित राहण्याचा निर्णय घेतल्याची माहिती दिलेली आहे. दिनांक तीन एप्रिल रोजी मुंबईमध्ये एक वाजता होणाऱ्या प्रचार समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत. SANGLI लोकसभा हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाने पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. या उमेदवारीवर काँग्रेसचे नेते कार्यकर्ते प्रचंड नाराज आहेत. यासाठी काँग्रेसचे नेते वरिष्ठांना भेटले होते. यासाठी दिल्लीवारीसुद्धा करून आलेले होते. त्या ठिकाणी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी यासाठी विश्वजित कदम हट्टाला पेटलेले आहेत. त्यामुळे उद्या बैठकीत जर सांगलीचा लोकसभेचा काँग्रेस याबाबतीत विचार होणार असेल तरच मी बैठकीला येतो, नाहीतर मी बैठकीला येणार नाही असं पत्र त्यांनी वरिष्ठांना दिलेलं आहे. त्यामुळे आता SANGLI काँग्रेसच्या लोकसभा उमेदवारीवरून चांगलंच रण पेटल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, S B N Marathi, Sangli.